आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या आहेत, मुलांना शाळेला सुट्ट्या लागलेल्या आहेत, त्यांचे परीक्षेचे निकाल लागलेले आहेत आणि ह्या गरमीच्या सीझनमध्ये बरेचसे पॅरेंट्स आपल्या मुलांना घेऊन वेगळ्या थंड हवेच्या ठिकाणी किंवा त्यांच्या मूळ गावी लग्न समारंभ किंवा इतर कार्यक्रमासाठी जात असतात. याद्वारे आपल्याला माहिती आहे की बरेचसे लोक आपल्या स्टेटसवर किंवा आपल्या पोस्टवर, फेसबुकवर किंवा आपण कुठे गेलो याबद्दलची माहिती टाकत असतात. याद्वारे आम्ही नागरिकांना आवाहन करतो की फेसबुकवर किंवा कुठल्याही इंस्टाग्रामवर किंवा व्हॉट्सअपवर किंवा स्टेटसवर शक्यतो अशा प्रकारची माहिती आपण टाकणे टाळले पाहिजे, ज्यायोगे या सीझनमध्ये जे सराईत गुन्हेगार असतात तिथे अशा लोकांच्या घरात नसण्याचा फायदा घेऊन घरफोडी करून आपला जो मूल्यवान ऐवज असेल किंवा मूल्यवान दागिने, पैसे असतील ते चोरी करण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे रेकी करताना सुद्धा सोशल मीडियाच्या मार्फतीने रेकी सुद्धा अशा प्रकारचे चोर सुरू करतात आणि आपण घरात नसल्याचा फायदा घेऊन त्यांना आपण माहिती दिल्याचं होऊन ते चोरी करून आपल्या घरातला मूल्यवान वस्तू घेऊन जाण्याचा नक्कीच प्रयत्न करतील. याद्वारे नागरिकांना आवाहन करतो की आपण बाहेर जाताना आपल्या आजूबाजूचे लोक असतील किंवा आपले नातेवाईक असतील यांना त्याची माहिती दिली पाहिजे की आपण जाणार आहोत आणि सुरक्षेच्या दृष्टिकोनातून शक्यतो आपल्या घराच्या समोर किंवा मागच्या बाजूला ज्याद्वारे ज्या ठिकाणाहून येण्याचा मार्ग, जाण्याचा मार्ग त्या ठिकाणी CCTV camera लावणं आवश्यक आहे आणि त्याचा ॲक्सेस आपल्या मोबाईलमध्ये ठेवणं तर चांगलं होईल. ज्यायोगे अशा प्रकारच्या कुठल्याही ॲक्टिव्हिटी दिसल्या तर त्याद्वारे तात्काळ ते पोलिसांशी संपर्क साधू शकतील आणि अशा ज्या चोरीच्या किंवा घरफोडीच्या घटना आहेत त्यांना आपण आळा घालू शकतो. याद्वारे आम्ही नागरिकांना आणखी एक आवाहन करू इच्छितो की आपण सुट्टीच्या दिवसामध्ये कुठे बाहेर गावी जाणार असाल किंवा लग्न समारंभाला जाणार असाल तर शक्यतो आपल्या ज्या मौल्यवान चीज वस्तू आहेत त्याच्यामध्ये सोने चांदीचे दागिने असतील, काही मौल्यवान कागदपत्र असतील किंवा काही पैसे असतील, शक्यतो घरामध्ये, घराच्या कपाटामध्ये कुठे ठेवू नये. आपल्या बँकेचं लॉकर असेल किंवा आपली अशी जवळची व्यक्ती असेल विश्वासू की जी ते व्यवस्थित सांभाळू शकते अशाकडे शक्यतो ठेवावे, जेणेकरून असा कोणी चोरी करण्याचा किंवा घरफोडी करण्याचा प्रयत्न जरी केला तर त्यांच्या हाताला काही लागणार नाही. आणि CCTV कॅमेरे आपण आवर्जून लावावे. आपण पाहत आहे की आताच्या दृष्टिकोनातून टेक्निकली एव्हिडन्स खूप महत्त्वाचा आहे आणि जर आपण एखादा कॅमेरा लावला घरात तर छोट्याशा खर्चाने सुद्धा आपल्या अशा घटना घडलेल्या अपराधांना आपण पोलीस आम्ही नक्कीच त्यांना पकडून त्यांच्यावरती योग्य ती कायदेशीर कारवाई करू शकू. धन्यवाद.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.